पहिला प्रश्न आहे, कोणत्या रंगाचे कपडे घातल्यास माणसाला खूप गरमी होते? ए पांढरा, बी निळा, सी काळा, डी हिरवा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी काळा. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवल्यास वीज तयार होते? ए नारळ, बी आंबा, सी केळी, डी टरबूज. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी टरबूज. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, विमानाचा शोध कोणत्या देशात लागला होता? A Bharat, B America, C चीन, डी जपान. उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी अमेरिका या देशामध्ये लागला होता. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये सर्वात जास्त कोणती भाषा बोलली जाते? ए इंग्रजी, B Punjabi, C Hindi, D Marathi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हिंदी भाषा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात अर्ध्या रात्री देखील सूर्य चमकतो? A Japan, B Norway, C England, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नॉर्वे देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, उंट पाणी न पिता किती दिवस जिवंत राहू शकतो? ए दोन महिने, बी एक महिना, सी सहा महिने, डी चार महिने. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सहा महिने. मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात श्रीमंत स्त्री कोण आहे? A Nita Ambani, B Savitri Jindal, C Rashmika Mandanna, D Jaya Bachchan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी सावित्री जिंदाल. पुढचा प्रश्न बघा, माणसाच्या एका डोळ्याचे वजन किती असते? ए आठ ग्राम, बी पंधरा ग्राम, सी वीस ग्राम आणि डी पन्नास ग्राम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आठ ग्राम माणसाच्या एका डोळ्याचे वजन असते. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.